परमेश्वराचं रूप आपण पाहायचं आहे आणि या कलियुगामध्ये देवाचं रूप, देवाची या द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्ती त्यारी साधी याला. आता पंढरपूरची वारी आहे, कालच लोक पंढरपूरला गेली, लाखो लोक पंढरपूरला जातात, जवळजवळ 10 ते 12 लाख लोक पंढरपूरला जातात. गेली 14 वर्ष मी पंढरपूरची वारी करतो. आता ही डबलबारी संपल्यावर वा उद्या सकाळी इथूनच आम्ही पंढरपूरला जाणार आहोत. याच्यातले 6 जण आहेत, बाकीचे जाणार घरी. तर इथूनच आमची गाडी जी आहे ती वारी संपली की इथूनच डायरेक्ट पंढरपूर. पण हे श्रद्धा, पंढरपुरात गेला म्हणजे काय मोठेपणा मी सांगत नाही, एकच आहे, पंढरपूरला जा, वारी करा न करा, पण त्याच्यापेक्षाही ईश्वरापेक्षाही महान आपल्या जन्मदात्या आईवडिलांची मान समाजात उंचावेल असं कार्य करा. हाच भगवंत आहे, हाच भगवंत आहे, दुसरं काही नाही. म्हणून आईवडिलांची सेवा करायला भक्त पुंडलिकाने हेच दाखवून दिलं. म्हणून आजही भजनाची सुरुवात करताना पुंडलिकावर हरिविठ्ठल म्हटल्याशिवाय भजनाची सुरुवात होत नाही. त्याचं कारणच ते आहे, आई वडिलांना देव मानलं. म्हणून आपण म्हणतो महाराष्ट्र सुधारला. माझ्या मते महाराष्ट्र सुधारला नाही. ज्या दिवशी या माझ्या महाराष्ट्रातून वृद्धाश्रम नाश होतील ना, त्या दिवशी आपण समजूया महाराष्ट्र सुधारला माऊली. म्हणून प्रत्येकाने आपल्या आई वडिलांसाठी एकदा टाळ्या वाजवा, आई वडिलांसाठी. म्हणून कोरोनाच्या संकटामध्ये पंढरपूरची वारी झाली नाही. या जगात आई वडिलांची सेवा करणारी माणसं दोन आहेत. नंबर 1 माझा शेतकरी, माझा शेतकरी, आणि नंबर 2 माझा पंढरपूरचा वारकरी. ही दोन माणसं आपल्या आई वडिलांचा छळ कधीच करत नाही. म्हणून पंढरपूरची वारी कोरोनाच्या संकटात थांबली तेव्हा एक वारकरी माझ्या पांडुरंगाला काय म्हणतो बघा. श्रीमान कृष्णा माते या माऊलींकडनं विनोद चव्हाण बुवा अतिशय सुंदर भजनाची सुरुवात, छान तुमचेच आशीर्वाद आहेत. हे बक्षीस आलेले, जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. विठ्ठल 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 विठ्ठल, जवळ जावा जवळ जवळ जवळ, विठ्ठल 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 विठ्ठल, मोहन खर्जाला विठ्ठल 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 विठ्ठल. तुळशी माळ विश्वासांची तुटे धाव विठ्ठला. तुळशी माळ विश्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासा विसारूप गाव विठ्ठला.
तुळशी माळ विश्वासाची कुठे धाव विठ्ठला. ओ घरातच कारावास सोसला न रात्रंदिस, तुझा मांगुलिया कौल नाही ओलांडली वेस. ओ घरातच कारावास सोसला न रात्रंदिस, तुझा मांगुलिया कौल नाही ओलांडली वेस. ओढ लागना शिवार, ओढ लागणार शेत, चंद्रभागेच्या तीराची आम्हा बोलवी रोट. तुझ्या नामाविन नसे काही ठाव विठ्ठला. जीव झाला कासावीसा रूपा धाव विठ्ठला पांडुरंगा. माय बापा विठ्ठला, माय बापा विठ्ठला. परमेश्वरा पांडुरंगा, सर्वांना निरोगी आयुष्य दे आणि तुझी सेवा करायची संधी आम्हाला मिळव. एकमेकाला बुवा घाणेरडं बोलण्यापेक्षा, एकमेकाला तुच्छ लेखण्यापेक्षा समाजाला काहीतरी आपण देणं लागतो. आजच्या या कलियुगामध्ये, या मोबाईलच्या जमान्यामध्ये एकच सांगतो, महिला वर्ग इथे बसलेले आहेत, ज्येष्ठ मंडळी बसले आहेत, कॉलेजची मुलं आहेत, त्यांना माझी विनंती आहे आणि खास करून आई वडिलांना विनंती आहे, या कलियुगामध्ये मोबाईलची गरज आहे, कलियुगामध्ये मोबाईलची गरज आहे, काळाची गरज आहे, पण त्याचा अतिरेक होतोय. म्हणून आई वडिलांनी आपल्या मुलांना मोबाईल घेऊन द्या, पण त्याच्यावर नजर ठेवा, आपली मुलगी किंवा मुलगा काय करतो. पबजी, ए उडव, घे इलो, हे बघ, घे घे, उडव उडव, पबजी नाही का? रात्री 2 वाजता मोबाईलवर 2-2 वाजेपर्यंत फेसबुकमध्ये आणि मोबाईलच्या जमान्यामध्ये थकलेल्या बापाकडे बघायला त्यांना वेळ नाही हो. घोडभर थकून बाप आल्यावर संध्याकाळी 7 वाजता पेलेवर ग्लासभर पाणी देण्याची त्यांची इच्छा नाही का? प्रत्येकाच्या हातात मोबाईल, कुठेतरी बिघडत चाललाय समाज. मोबाईल वापराव, लक्षात ठेवा, आपल्या आई वडिलांचे उपकार कधी विसरू नका. तोच आपला गरीब बाप 12 तास ड्युटी करतो मुंबई सारख्या ठिकाणी आणि आपल्याला मुलाला किंवा मुलग्याला किंवा मुलीला 25,000चा मोबाईल घेऊन देतो आणि आपण मात्र गरीब फाटकी बनियान घालणारा बाप 1000 रुपयाचा नोकियाचा मोबाईल घेतो, 8 दाबल्यान 9 बाहेर येतात आणि 9 दाबल्यान 8 खाली जातात. असो मोबाईल बाप वापरता आणि आपल्या मुलीला 25-30 हजारचा मोबाईल स्क्रीन टच घेऊन देतो. तोच बाप आपल्या मुलीला 100 रुपये का मुलग्याला केस कापायला 200 रुपये देतो सलून मध्ये जायला. आणि तोच बाप 3 रुपयाचा पाट्याने ब्लेडने आपली 5 4 4 5 5 दाढा करतो, रक्त येतं तरी सुद्धा. का? आपल्या मुलांना आपण जे केलं नाही ते मुलांना सोसू नये. बाप आई आपल्या मुलांना कमरेवर घेते, आपल्या मुलांना आई कमरेवर घेते, पण तोच बाप आपल्या मुलांना आपल्या खांद्यावर घेतो. का? मी जे पाहिले नाही ते माझ्या मुलाने पाहावं, चांगलं ते पाहावं. एकदा आई वडिलांसाठी टाळ्या वाजवा माऊली, टाळ्या वाजवा. म्हणून आई वडील नाही ना, संपला विषय हो. माझी आई नाही हे बघायला मी कित्येक डबल बारीक रडलेलो आहे मी. माझी आई नाही, माझं सुख बघायला आई नाही. गेली 17 वर्ष झाली माझी, हे 18 वर्ष आई गेल्यावर. खूप सेवा करायची इच्छा होती, त्या काळात केली. भरपूर आजार पण तिला, दोन्ही किडण्या बुवा बाद झालेल्या, दोन्ही किडण्या बाद. माझं नाविलाज, आम्ही खूप खर्च केला पण वाचली नाही. तिची इच्छा होती की तुझं नाव विनोद चव्हाण हे तुझं नाव संपूर्ण महाराष्ट्रात व्हावं भजनी बुवा म्हणून, आणि ते आज झालंय. 17 वर्ष झाली आई गेल्यावर, पण हे सुख किंवा हे नाव बघायला माझी आई नाही, हेच दुःख वाटतं. त्या माऊलीसाठी एकदा टाळ्या वाजवा. सर्वांग. रूप पाहता लोचनी, जरा पाणी रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी. सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी बहुत सागप बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी हो. अंकित जबरदस्त यार, पखवाज ऐकताना खूप आनंद होतो. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. आ हर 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 हरेश्वरा करुणानंदा नटेश्वरा, हर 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 हरेश्वरा करुणानंदा नटेश्वरा. सागम प गम प सानी पानी सागर निता तिन्ही त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी, तिन्ही त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी. म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. सर्व सुखाचे सुखाचे आगर. सुखाचे आगर, सुखाचे आगर, सुखाचे आगर. वा आगर आगर आगर. हे सुरानो चंद्रभा. सर्व सुखाचे आगर. उचल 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 उचल. बाप रखुमादेवी वर, बाप रखुमादेवी वर, बाप रखुमादेवी वर हो. बरवा तो हा विठ्ठल बरवा, बरवा तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.